नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, मंगळवार आणि शनिवार हा दिवस हनुमानजीची पूजा करण्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी विधिवत भगवान हनुमानजींची उपासना केल्याने सर्व दुःख दूर होतात. भगवान हनुमान तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. हनुमानजींना जागृत देवता मानलं जातं. आजही ते पृथ्वीवर निवास करतात अशी मान्यता आहे. जो कोणी हनुमानजीची मनापासून पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष किंवा घरात वास्तुदोष असेल तर hanuman chalisa, सुंदरकांड आणि बजरंग पाठ हे नक्की करावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी घरात हनुमानजींचे वेगवेगळे फोटो कसे लावावे ते आपण आता जाणून घेऊया. तर दक्षिण दिशेला हनुमानजींचा फोटो नक्की लावावा. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला हनुमानजींचा अधिक प्रभाव आहे, म्हणून घरात हनुमानजींचा फोटो हा दक्षिण दिशेला लावावा. या दिशेने फोटो लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा नष्ट होतो. वास्तूनुसार घरातील अपवित्र स्थान, पायऱ्यांखाली, स्वयंपाकघरासह काही भागात हनुमानजीचा फोटो हा लावू नये. पंचमुखी हनुमानजीची मूर्ती कशी लावावी आणि मान्यतानुसार पंचमुखी हनुमानजींची मूर्ती, ज्या घरात पंचमुखी हनुमानजीची मूर्ती असते तिथे कोणत्याही प्रकारची समस्या ही उद्भवत नाही. यासह देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती कायम असते. जर तुम्हाला वाटतं की तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा प्रभाव आहे तर आपण हनुमानजींची शक्ती प्रदर्शन मुद्रेतील एक फोटो लावावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. म्हणजेच पंचमुखी हनुमानजींची मूर्ती आपल्या घरात नक्की लावावी. त्याचप्रमाणे लाल रंगाचे हनुमान सुद्धा आपल्या घरामध्ये म्हणजेच वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला लाल रंगाचे हनुमानजींचा बैठा म्हणजे बसलेल्या स्थितीतील फोटो लावल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा कमी होतो. हा फोटो लावल्यास घरात आनंद आणि भरभराट होईल. याशिवाय प्रवेशद्वारात पंचमुखी हनुमानजींची मूर्ती ठेवल्याने वाईट शक्तीचा घरात प्रवेश होत नाही. दररोज घरामध्ये hanuman chalisa बोलावी. दर शनिवारी hanuman chalisa 7 वेळा तरी बोलावी. अशा प्रकारे हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी आपण शनिवारी आणि मंगळवारी आपल्याला हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हनुमानजींना नारळ महिन्यातून एकदा एक नारळ आपल्याला त्यांच्यासमोर ठेवायचे आहे. आपली जी काही इच्छा आहे ती आपल्याला हनुमानजींना सांगायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हनुमानजींची सेवा करायची आहे. हनुमानजींना तेल आणि पिठाचा दिवा हा नक्की लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी दर शनिवारी आणि मंगळवारी त्यांची पूजा करायची आहे. आपल्या वास्तूचं तोंड म्हणजेच घराचं तोंड जर दक्षिण दिशेला असेल तर घराच्या बाहेर आपल्याला हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती लावायची आहे. आपल्या दरवाजाच्या वरती, चौकटीच्या वरती आपल्याला फोटो किंवा मूर्ती लावायची आहे. त्याच्यामुळे दक्षिण दिशेला ज्यांचे घर असेल, दरवाजा असेल, घराचे तोंड असेल तर त्याप्रमाणे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हे आपल्या घरावरती पडत नाही. अशा प्रकारे तुम्ही हनुमानजींना प्रसन्न करून आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि नकारात्मकतेपासून वाचू शकता. तर तुम्हाला आजची ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.